हॅलो, नमस्कार सर.
नमस्कार, बोला ना.
सर, आज सकाळीच मी तुमच्या चॅनलवरती एक व्हिडिओ बघितला शॉर्टकट, तर त्यामध्ये तुम्ही सांगितलं की सत्तावीस अठ्ठावीसला एकोणतीसला पाऊस येणार.
हं, हं.
तर त्या संदर्भात सर आमच्या शेतकऱ्यांना तुम्ही आढावा द्यावा सर सविस्तर.
हां. नक्कीच. आता आपण मागील काळातलं पाहिलं वातावरण, त्याची पडसाद उद्यापासून उमटणार आहेत.
हां.
म्हणजे जे एकवीस पासून ते सव्वीस तारखेदरम्यान काही ढगाळलेली परिस्थिती आणि एखाद दोन हलक्या सरी, हे वातावरण एकवीस पासून ते सव्वीस डिसेंबरपर्यंत हे मध्यम स्वरूपाचं आणि किरकोळ एखाद दोन ठिकाणी आहे.
हां. हं. हं.
याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा मोठा पाऊस किंवा विजांचा कडकडाट असे प्रकार कुठे घडणार नाहीत.
हं.
हं. मात्र सव्वीस सत्तावीस तारखेनंतर एकोणतीस तारखेच्या दरम्यान अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस तारखेच्या दरम्यान सत्तावीसपासून स्टार्टअप होईल.
हं. हां.
तर अशा प्रकारचं वातावरण मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि खानदेश, पश्चिम महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांना होणार आहे.
हं.
यामध्ये जालना, बीड, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा जिल्हा, धुळे परिसर, जळगाव परिसर, नाशिकच्या क्षेत्रामध्ये काही मोजक्या ठिकाणी याचे पडसाद उमटणार आहेत.
हं. हं.
अरबी समुद्रामध्ये तयार असलेलं काही बाष्प लो प्रेशरच्या एरियामध्ये रूपांतर होईल आणि सव्वीस सत्तावीस तारखेनंतर त्याचे प्रभाव आपल्याकडे पाहायला देखील मिळणार आहे.
हं. हां, हां.
त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आता तेवीस चोवीसला तर थोडंसं ढगाळलेली परिस्थिती आहे, किरकोळ हलक्या सरी व्यतिरिक्त मोठी कंडिशन नाही आहे.
हां.
पण हे वातावरण संपत असताना अठ्ठावीस आणि एकोणतीसच्या कालावधीमध्ये काही भागांना सत्तावीसपासूनच हे वातावरण डेव्हलप होणार आहे.
हं.
हं.
तर सर हे हे पाऊस जे आहे तर हे कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये राहणार सर?
या हं, हं. नक्कीच. आता याच्या याचे जे पडता पडसाद जे आहे ते अमरावती परिसर, आपला वाशिम एरिया, त्यानंतर हिंगोली परिसर, परभणी परिसर, लातूरलाही काही ठिकाणी, नांदेड परिसरसुद्धा याच्यामध्ये आहे.
हां. हां.
पण एकवीस बावीसच्या काळामध्ये नांदेड परिसर मोजक्या ठिकाणी राहील, जास्त कंडिशन नाही आहे.
हं. हं.
पण सत्तावीस अठ्ठावीस मात्र जसं मागच्या वेळेस फेंगलच्या वेळेस झालं तशी कंडिशन त्याच्यामध्ये आहे. पाणी बंद करायला चालणार नाही या काळातसुद्धा.
हां, हां. हां.
आणि एक दोन तारखेनंतर पुन्हा गारवा जो आहे तो पूर्वपदावरती येईल.
हां, हां. तर
आणि विशेष म्हणजे हे पाऊस जे आहे हे डब्ल्यू डीचा पाऊस आहे.
हं. हं.
उत्तर महाराष्ट्राकडनं येणाऱ्या बाष्पांच्या संख्येमुळे हा वातावरणातला कमी दाबाचा क्षेत्र हे भोपाळ वगैरे भागात बनत आहे.
हं.
गुजरात मार्गे धुळे परिसर, नंदुरबार परिसर, नाशिक परिसर याच्याकडे बाष्प येण्याची कंडिशन आहे. आणि दुसरं म्हणजे पश्चिमी चक्रवात देखील याला म्हणूयात, म्हणजे डब्ल्यू डीचा याचा अर्थ होतो, तर डब्ल्यू डीचे संकेत याच्यामध्ये आहेत.
हं. हां. तर सर हे डब्ल्यू डी म्हणजे काय?
वेस्टर्न डिस्टर्बन्स याला हा इंग्रजी शब्द झाला आहे.
हां.
पश्चिमी चक्रवात हा मराठी शब्द झाला आहे.
हां.
पश्चिमी चक्र चक्रवात म्हणतात.
हं.
यामध्ये अरबी समुद्रातलं वारे, बाष्पयुक्त वारे आणि उत्तरेकडनं येणारे थंड वारे याच्यातलं जे कॉम्बिनेशन बनते त्यामध्ये हा डब्ल्यू पश्चिमी चक्रवात त्याला म्हणतायत आणि त्याच्यापासून हा पाऊस तयार होतो आहे.
हं.
विशेष करून हे वातावरण ह्या दिवसामध्ये उत्तरेकडनं येणाऱ्या बाष्पयुक्त वाऱ्यामुळे पाऊस पडणं, लो प्रेशरचे जे काही अपडेट असतात, आपण बघतोय अरबी समुद्रात लो प्रेशर आणि उत्तरेकडे येणाऱ्या बाष्पकणांची जी संख्या असते त्याच्या त्या प्रकाराला डब्ल्यू डी म्हणतात.
हां, हां. हं. हं.
आणि विशेष म्हणजे ह्या भागातला जो पाऊस असतो तो उत्तर परिश परि म्हणजे उत्तर महाराष्ट्र किंवा पश्चिम महाराष्ट्र या भागात जास्त प्रमाणात त्याचा पाऊस असतो.
आणि सर हे जे पाऊस सांगत आहात तुम्ही सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस डिसेंबरला, तर हे सर पाऊस वादळी राहणार की मध्यम स्वरूपाचा राहणार?
नाही, मध्यमच. वातावरण हे मोठं नाही आहे.
हं.
ज्या पद्धतीनं आपण सांगायचं विजांचा कडकडाट होईल, गारपीट होईल अशी काही काही संकेत आहेत त्याच्यामध्ये सध्या तरी मॉडेलनुसार असं काही दिसत नाही आहे.
हां. हां.
पण मध्यम किंवा काही ठिकाणी पेंडवलचा पाऊस मात्र ह्या वातावरणामध्ये नक्कीच होणार आहे या वातावरणामध्ये.
हां हां सर, तुम्ही मागील बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की एकवीस तारखेपासून वातावरणामध्ये बदल होणार.
हं.
तर सर आजपासून थोडासा म्हणजे आज वीस डिसेंबर आणि थोडंसं वातावरणामध्ये आम्हाला ब बदल पाहायला दिसत आहे सर. म्हणजे थंडीची जी आहे ते तीव्रता थंडीची कमी झालेली आहे.
हं. हं, हं. नक्कीच. हे जे सोमवारपासून अजूनही ढगाळलेली परिस्थिती आहे, अहिल्यादेवीनगर परिसर, सोलार सोलापूर परिसर, नाशिक एरिया, इकडे चंद्रपूरच्या काही भागांमध्ये ही पाहायला मिळणार आहे.
हां हां. हां हां हां.
म्हणजे परवाच्या डेटपासून आज वीस तारीख आहे.
हं. हां.
आणि येणाऱ्या दोन दिवसामध्ये आणखीन ढगाळलेली परिस्थिती आपल्याला पाहायला मिळणार आहे.
हां हां. आणि सर यानंतर कधी पुन्हा वातावरण बनेल का सर?
नक्की जानेवारी महिन्यामध्ये अकरा बारा तारखेच्या आसपास बनू शकणार आहे.
हां.
आणि डिसेंबरचे हे आठही दिवस वातावरणही खराब आहे. पहिल्याही रेकॉर्डिंगमध्ये तुम्हाला हेच सांगितलं होतं.
हां हां हां. बरोबर आहे सर.
हं, हं.
हां हां हां. ओके ओके. धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना माहिती दिली. आणि सर शेतकऱ्यांसाठी काही इशारा आहे का सतर्कतेचा?
नाही, याच्यामध्ये मोठा अलर्ट नाही आहे, पण आता थोडक्यात जर सांगायचं म्हटलं तर दिनांक रविवार आणि सोमवार म्हणजे एकवीस बावीसपासून नाशिक क्षेत्र, याच्यामध्ये कोकण किनारपट्टी परिसर, पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण दक्षिण परिसर या भागातल्या शेतकऱ्यांना आभाळ येईल.
हं. हां.
आभाळामध्ये मोठ्या पद्धतीची कंडिशन नाही आहे आणि ढगं दिसू लागतील. हे ढगं आहेत. आता तुमच्याकडे जे आहे ते अंधुक वातावरण आहे, यांच्या भागामध्ये स्पेशली ढगं निघतील आणि ढगाकडे पाहून घाबरू नका, त्याचं मोठं वातावरण होणार नाही आहे.
हं, हं.
आणि एखाद दोन एखाद दोन ठिकाणी किरकोळ सरी याच्यामध्ये नक्की बरसतील अशी कंडिशन देखील याच्यामध्ये आहे.
हं. हं, हं, हं.
हं.
Okay okay. धन्यवाद सर.
धन्यवाद.